तालुक्यामध्ये एखाद्या प्रकल्पाबद्दल बोललं की लगेच हे म्हणजे अमुक अमुक नेत्याला विरोध करतात, हे म्हणजे तमुक तमुक नेत्याला विरोध करतात. विरोध जेव्हा करायचा राहील ना तेव्हा पूर्ण प्रकर्षाने काळं फासणार होतो नक्कीच, जर त्यांनी काहीही कार्यवाही केली नाही. पाच वर्षात सात वर्षामध्ये पहिल्यांदा बोलते झाले, इन कॅमेरा आले, साक्षात जनतेच्या समोर इन कॅमेरा आले. त्याबद्दल तुमच्या सर्व महाभागांचं, सगळ्या चेअरमन संचालक मंडळाचं, सगळ्यांचं मी खूप खूप आभार मानतो की आपण काहीतरी उत्तर तर भाटुगिरी करून पद मिळवत असतात, नेत्यांची भाटुगिरी करायची आणि पदांवर विराजमान व्हायचं, हाच एक त्यांचं काम. दुनिया बघते आम्ही काय उद्योगधंदे करतो, काय कामधंदे करतो, भाटुगिरी नाही करता. जे आम्हाला दहा बारा टक्के म्हणतायत ते स्वतः जिल्हा परिषदेमध्ये दहा बारा टक्के घेऊन कमिशन खोरीचा व्यवसाय करून काय करता हे सगळ्या तालुक्याला, सगळ्या ठेकेदारांना माहिती आहे. कारखान्या संदर्भात आरोप करणं आणि बेछूट काहीतरी बोलणं ही मानसिकता आमची नाही आहे. गेल्या वर्ष दीड वर्षापासून रेवा शुगर प्रायव्हेट लिमिटेडला आपल्या संचालकांनी कारखाना त्यांच्या ताब्यात दिला आहे आणि गेल्या दीड वर्षापासून कारखाना सुरू होत नाही. ह्या संदर्भात आम्ही आखाजीच्या मुहूर्तावर आंदोलन केलं आणि माझं संचालकांना, चेअरमनांना त्यांचं मी अभिनंदन करतो की ते त्यांच्या पाच वर्षाच्या काला कार्यकाळामध्ये पहिल्यांदा इन कॅमेरा आले, पहिल्यांदा कारखान्याबद्दल त्यांनी भूमिका मांडली. त्याबद्दल मी त्यांच्या सगळ्या संचालकांचं आणि जे काही चेअरमन महोदय आहेत माननीय, त्यांचं देखील खूप अभिनंदन करतो की निदान आपण बोललात आणि आपण कारखान्यासंदर्भात जी काही माहिती होती ती आपण दिली, जेणेकरून आंदोलनाचं फलित एवढंच म्हणावं लागेल की बुवा आपला जे काही प्रश्न होते त्याबद्दल उत्तर मिळाली. आणि रेवा शुगर गेल्या दीड वर्षापासून हा जो कारखाना ताब्यात घेण्याचा आपण म्हणतायत तो सुरू का करत नाही, कारण की मागच्या वर्षी देखील आपण गावोगावी निरोप दिले की बुवा ऊस लावा आणि मागच्या वर्षी लोकांनी ऊस लावला, तो ऊस शेवटी कारखाना सुरू न झाल्यामुळे लोकांना पर जिल्ह्यात पर तालुक्यात विकावा लागला आणि मग भाव जो मिळाला तो मिळाला, त्यांना शेवटी ऊस द्यावा लागला. आणि आता परत ऊस लागवड झालेली, भरपूर शेतकऱ्यांनी ऊस लागवड केली, कशाच्या भरोश्यावर? आपल्या कारखान्याच्या भरोश्यावर. म्हणून आम्ही याचं श्रेय, मी आवर्जून सांगू इच्छितो की आम्हाला याचं श्रेय घेण्याची मुळीच हौस नाही. मेलेल्याच्या टाळूवरचं लोणारे लोणी खाणारे ही आमची जात नाही आहे. आम्ही फक्त एकच म्हणतो की बुवा आपण जे काही कंत्राट त्या कंपनीला दिलंय, आणि विशेष म्हणजे मी संचालकांना विचारू इच्छितो एक्झाम की आपण जे काही परवा तेरवा काही बाईट दिली, उत्तर दिलं, तर आम्ही काही कोणाच्या तोंडाशी, शेतकऱ्यांच्या तोंडाशी हा घास फिरवण्याचं पाप आम्ही कधीच करणार नाही, कारण की आम्ही खूप शेतकऱ्याची पोरं आहेत.
आम्हालाही कळतं. आणि राजकारण करून काहीतरी प्रकल्पामध्ये काहीतरी घाण करायची ही सवय आम्हाला नाही. गेल्या दहा पंधरा वर्षापासून आम्ही देखील राजकारणामध्ये आहोत, विविध आंदोलनं करतो. आंदोलनांची मर्यादा कशी असते, त्याला कसं हँडल करायचं हे आम्हाला देखील कळतं. म्हणून आम्ही कोणाचा तोंडातला घास हिरवून घेत नाही. पण गेल्या पाच सात दहा वर्षापासून जो शेतकऱ्यांच्या तोंडचा घास हिरवला जातोय त्याचं काय, याचं देखील आपण उत्तर द्यावं असं मी आवर्जून सांगेल. आणि श्रेय वगैरे घेण्याच्या भानगडीत आम्ही पडणार नाही. आपण जर खरंच कारखाना सुरू करणार तर पहिला सत्कार करणारा देखील हा शेतकरी राहील, पहिला तुमचा जंगी स्वागत करणारा देखील आम्हीच राहू. कारण की भूमिका लक्षात घ्या, प्रामाणिक भावना आहे की आम्ही कोणाच्याही राजकारण किंवा कोणत्या नेत्यांच्या विरोधात आमचं राजकारण करण्याची हीन भावना आम्ही कधी मला ठेवत नाही. नेत्यांनी काय जी काही मदत केली ती स्वागतार्ह आहे आणि निश्चितच त्याबद्दल आम्हाला देखील आदरच आहे. पण तुम्ही येऊन जाऊन आम्हाला मुद्दाम कोणाच्या तरी विरोध उभं करतायत, आम्हाला कोणाच्या विरोधात वगैरे आमचं हे आंदोलन नाही, हे मी तुम्हाला आवर्जून सांगू इच्छितो. आमचं आंदोलन हे व्यवस्थेच्या विरुद्ध आंदोलन होतं. आणि व्यवस्था म्हणजे काय, तर आपण चाल ढकल होते, या प्रक्रियेला वेळ का लागतोय या संदर्भातलं आंदोलन आहे. मागच्या वर्षी ऊस लावायचे निरोप दिले, लोकांनी ऊस लावला आणि त्यांचा ऊस तोडला गेला नाही, कारखाना सुरू झाला नाही आणि हंगाम आता सुरू सहा महिन्यात हंगाम सुरू होईल आणि तुम्ही साफसफाई केव्हा करशाल, मशिनरी केव्हा बसवशाल, ह्या संदर्भातलं आमचं आंदोलन होतं. आणि विशेष म्हणजे एका एका महाभागाने, तुमचा एक संचालक आहे, त्या महाभागाने सांगितलं की तुम्ही कारखाना बंद करणाऱ्यांच्या विरोधात त्यांचा डेरगा भरावा असं तुम्ही आम्हाला शिकवू नका, तुम्ही आम्हाला सांगू नका आम्ही कोणाच्या विरोधात आंदोलन करायचं, काय करायचं. पहिला मुद्दा, तुम्ही आंदोलन कुठलं तर हेही लक्षात घ्या. ज्या कारखान्यावर शेतकरी अवलंबून होता, ज्या कारखान्यावर कामगार अवलंबून होता, ते लोक दिवंगत झाले. काहींनी बिचाऱ्यांच्या आशेच्या मारे ते आज होईल उद्या कारखाना, उद्या उद्या परवा चालू होईल, ते बिचारे वाट बघून बघून हवालदिल झाले आणि काहींचा मृत्यू देखील झाला. कामगारांची विशेष व्यथा याच्यामध्ये, साखर कारखान्याची कामगारांची काय हानी झाली आणि त्यांची किती हेटाळणी झाली हे मागच्या काळात सगळ्यांना माहिती आहे. त्यांच्या बिचाऱ्यांच्या दिवंगत आत्म्यांना शांती मिळावी म्हणून आम्ही कारखान्याच्या साईटवर ते आंदोलन केलं होतं. आणि कोणाच्या संचालकांनी किंवा यांच्या कोणाच्या डेरगं भरायचं, आमचा आम्ही आंदोलन जे दिवंगत झाले पवित्र आत्मे त्यांच्या विरोधात आमचं आंदोलन. कारखान्याचे अध्यक्ष आणि काही संचालक यांनी आम्ही केलेल्या आंदोलनाला त्यांनी उत्तर दिलं. त्या दिवशी मला अजून एक गोष्ट प्रकर्षाने जाणवली की आपण उत्तर देत आहेत, उत्तरदायित्व तुमचं नाही आता, तुम्ही तर त्यांना करार करून मोकळे झालात. कोणाला? रेवा शुगरला. त्या दिवशी तुमच्यासोबत रेवा शुगरचा एकही प्रतिनिधी आम्हाला तिथे दिसला नाही. आणि रेवा शुगर सांगेल ना की आता कारखान्यामध्ये किती मेंटेनन्स करायचे, किती साफसफाई करायची, डागडुजी काय करायची, नवीन मशीन काय इन्स्टॉल करायचं, इन्स्टॉलमेंट करायचे तिथं. तर ह्या संदर्भातलं जे काही सर्व निवेदन आहे हे रेवा शुगरचे काही त्यांचे प्रमुख असतील, त्यांचे कोणी प्रतिनिधी असतील, प्रमुख तर आलेच नाही, पण तिथं तुमच्या बाईट देताना तुम्ही जे काही उत्तर देत आहात आंदोलनाला, तर त्याच्यात आम्हाला रेवा शुगरचा एकही प्रतिनिधी अधिकृत तिथं दिसला नाही. म्हणून तुम्ही उत्तर देण्याऐवजी त्यांनी पण एखादं उत्तर द्यावं, जेणेकरून तालुक्यातल्या शेतकऱ्यांच्या मनातला संभ्रम देखील दूर होईल आणि कारखाना सुरू होण्याच्या दृष्टीने काहीतरी पावलं उचलली जात आहेत हे देखील सगळ्या शेतकऱ्यांना आणि कामगारांना त्याचा दिलासा मिळेल. म्हणून माझा प्रश्न एक आहे की आपण तर बोलतच आहात, आपण तर बोलणार आहेत, वाचून बोलतायत, चांगली गोष्ट आहे, पण वाचून का असेना उत्तर देत आहेत हे देखील महत्वाचं आहे. तिथं रेवा शुगरचा एकही प्रतिनिधी का नव्हता आणि जी काही उत्तर द्यायची पुढची त्याच्यात जे तज्ज्ञ ते आहेत तर त्यांनी ती उत्तर द्यावी, हीच आमची एक अपेक्षा आहे. त्यांना काळं फासणार होतो नक्कीच, जर त्यांनी काहीही कार्यवाही केली नाही तर. आणि ते केव्हा येतील काय येतील, आता यांनी बाईट दिली, कोणाला माहिती होतं केव्हा बाईट दिली, त्यांनी त्यांना गुपचूप आणलं असतं, एका ठिकाणी बोलवलं असतं आणि त्यांना किंवा आता मोबाईलचा जमाना आहे, त्यांनी तिथून बाईट दिली असती त्यांच्या ऑफिसमधून, त्यांना इथं यायचं नाही तर. आणि काळं फासणार का बरं याचं मी अजून देखील सांगतोय की जर तुमच्याकडनं सुरू होणार नाही तर तुम्ही आमची फसगत का करतायत, म्हणून हे काळा फासण्याचे वाक्य आम्ही वापरतोय. इथं आम्हाला काही गरज नाही कोणाला व्यापाऱ्याला किंवा कोणाला धरायची, अशी आम्हाला कोणालाही त्रास देण्याची आमची मुळीच मानसिकता नाही आहे. फक्त एकच आहे, मोबाईलचा जमाना आहे, सगळं ऑनलाईन होतं, त्यांनी तिथून बाईट दिली असती आणि तुम्ही जेव्हा बाईट दिली हे कोणाला माहित नव्हतं, तुमच्याकडे बोललं असतं, तुमच्याकडे एवढे मोठी साधनं आहेत, एवढे मोठे निवास आहेत, तिथं बोललं असतं आणि तिथं बाईट दिली असती. आता मी आधीच म्हटलं ना की तालुक्यामध्ये एखाद्या प्रकल्पाबद्दल बोललं की लगेच हे म्हणजे अमुक अमुक नेत्याला विरोध करतात, हे म्हणजे तमुक तमुक नेत्याला विरोध करतात. विरोध जेव्हा करायचा राहील ना तेव्हा पूर्ण प्रकर्षाने करू, पण माझं म्हणणं एक आहे की जे तुम्ही संचालक आहेत, संचालकांनी आणि रेवा शुगरने याच्यात उत्तरं दिली पाहिजे होती. आणि तुम्ही चिडण्याचं कारण काय, तुम्ही उगाच शिळ्याकडे उत आणतायत, तुम्हीच उगाच तिथं उड्या मारतायत. आमचं तुम्हाला उत्तर आम्हाला अपेक्षित हे होतं की रेवा शुगर याच्यावर काहीतरी निवेदन दिल, काहीतरी पत्रक दिल, साधं पत्रही दिलं नाही, व्हिडिओ तर दूरची गोष्ट आहे, आणि त्याच्यावर तुम्हीच परस्पर उत्तर द्यायला उभी राहतायत. चांगली गोष्ट आहे, काही प्रॉब्लेम नाही. तुम्ही पाच वर्षात सात वर्षामध्ये पहिल्यांदा बोलते झाले, इन कॅमेरा आले, साक्षात जनतेच्या समोर इन कॅमेरा आले, त्याबद्दल तुमच्या सर्व महाभागांचं, सगळ्या चेअरमन संचालक मंडळाचं, सगळ्यांचं मी खूप खूप आभार मानतो की आपण काहीतरी उत्तर तर दिली. म्हणून आमचा प्रश्न त्या रेवा शुगरवाल्याला आहे, उद्या एखाद्या रस्त्याचं काम, विकासाचं काम दिलं रस्त्याचं, तर रस्ता त्यात कॉन्ट्रॅक्टर नाही केला तर सगळे गावकरी नेत्यांकडे जात असतात किंवा त्या विभागाकडे विभागाकडे जात असतात, मग रस्त्याचं काम नाही होते, मग आम्ही त्या कॉन्ट्रॅक्टरला बोलायचं नाही का? हा तसाच प्रकार आहे. कारखान्याचं टेंडर ज्याला दिलंय त्याला विचारतोय आम्ही, म्हणून याच्यात दुसरा काही विषय. पहिला मुद्दा तर आता थोड्या वेळापूर्वी काही एक बाईट आलेली आहे, एक महाशय आहेत, त्यांचा तर कारखान्याशी काही संबंध नाही, ते ना कारखान्यावर डायरेक्टर आहेत ना कारखान्यामध्ये त्यांचं काही स्वीकृत संचालक आहे असं काही नाही. ते फक्त भाटुगिरी करून पद मिळवत असतात, नेत्यांची भाटुगिरी करायची आणि पदांवर विराजमान व्हायचं, हाच एक त्यांचं काम आहे. आणि त्यांनी आता बाईट दिलेली आहे, अत्यंत अर्वाच्य भाषेत फुटलेले दबडे वगैरे. म्हणजे तालुक्यामध्ये शेतकरी बघा शेतकऱ्यांनो, तालुक्यामधल्या शेतकऱ्याने एक छोटं आंदोलन करावं आणि त्याचा जाब त्या व्यवस्थेला विचारावा आणि त्या ज्या विचारांना विचारणाऱ्यांना दहा बारा टक्के लोक म्हणतात हे दहा बारा टक्के लोक आहेत तालुक्यामध्ये, यांना काही उद्योगधंदे नाहीत, आम्हाला काय उद्योगधंदे आहेत काय नाही हे तुम्ही ठरवू नका. अख्खी दुनिया बघते आम्ही काय उद्योगधंदे करतो, काय कामधंदे करतो, भाटुगिरी नाही करता नाही. आणि बघा शेतकऱ्यांनो, म्हणजे आंदोलन करणाऱ्या शेतकऱ्याला हे फुटलेले दबडे म्हणतायत, म्हणजे आपल्याला फुटलेले दबडे म्हणण्यापर्यंत यांची मजल गेलेली, म्हणजे किती मस्ती यांच्यामध्ये. आणि म्हणून जे आम्हाला दहा बारा टक्के म्हणतायत ते स्वतः जिल्हा परिषदेमध्ये दहा बारा टक्के घेऊन कमिशन खोरीचा व्यवसाय करून काय करता हे सगळ्या तालुक्याला, सगळ्या ठेकेदारांना माहिती आहे आणि आम्हाला सगळं कळत असतं. पण हे स्वतःला शेतकरी म्हणतायत, चांगली गोष्ट आहे, आपण शेतकरी पुत्रच आहात, स्वागत आहे. पण तुमच्याच गावामध्ये तुमच्याच शेताच्या फार्म हाऊसमध्ये बनावट खतांचा कारखाना सापडला, ज्या बिचाऱ्या शेतकऱ्यांना बनावट खतं पुरवली जातात त्याचं समर्थन तुम्ही करतात का? आणि तुम्ही असं बनावट खतांच्या कारखाना चालवणाऱ्यांना मदत करतात आणि शेतकऱ्याची तिथं हानी होते, शेतकऱ्याला डुप्लिकेट खत मिळतं, त्याला पाठबळ देणारे तुम्ही, आणि तुम्ही काय आम्हाला सांगतायत की यांची लायकी काय, त्यांची लायकी काय? लायकी जी असते ना, लायकी ही जनता ठरवत असते. तुमचं मूल्यमापन सामान्य जनता ठरवते, सामान्य शेतकरी ठरवतो. आम्ही मी आवर्जून सांगतोय, कुठल्याही नेत्यांच्या विरोधात, कुठल्याही पक्षाचे नेते असतील त्यांच्या विरोधात आमचं म्हणणं नाही. आमचं म्हणणं एक आहे की बा इतके वर्ष कारखाना बंद आहे तर त्याच्याबद्दल आपण काय उपाययोजना करतायत? हा प्रश्न विचारणं म्हणजे गुन्हा आहे का? हा प्रश्न जाब विचारणं म्हणजे गुन्हा आहे का? आणि एका सामान्य मी एक शेतकरी, आम्ही पण शेती करतो, आम्ही पण ऊस लावतो आणि ऊस लावून आमच्या आपण तर मोठे शेतकरी म्हटले जातो, पण विचारा ज्याचं दोन चार एकर आहे त्याचं काय? आम्ही शेतकऱ्यांबद्दल कळवळा व्यक्त करत होतो आणि एक आंदोलन केलं म्हणजे तुम्हाला एवढा आग बबुला व्हायचं काही काम नाही. आपण काय आहात आणि काय नाही हे सगळा तालुका जाणतो. म्हणून माझं तुम्हाला आव्हान आहे की अशी भाषा जी तुम्ही वापरतायत, आपण सुज्ञ ना सुज्ञ राजकारणी आहात असं म्हणतात, पण तुमच्या आजच्या बोलण्यावरनं मला ते काही जाणवलं नाही की आपण किती सुज्ञ आहात आणि कोण कसे पद मिळवतं, निवडणुकांमध्ये कोण कसं निवडून येतं हे सगळ्या तालुक्याला माहिती. तुम्ही मागच्या झेडपीमध्ये कसे निवडून आलात आणि काय चमत्कार झालेले आहेत सगळं सगळं सगळ्यांना माहिती आहे. उगाच मागच्या मेलेल्या मुर्द्यांना काही काढू नका. आमचं म्हणणं एक आहे, म्हातारी मेल्याचं दुःख नाही, काळ सोकावतोय म्हणून हे आंदोलन केलं. आणि पंधरा दिवसात कारखाना सुरू होत असेल तर निश्चितच स्वागतार्ह आहे, आम्ही तर स्वागत करू. अहो आम्ही याच्यातलं राजकारण करायला आम्हाला बिलकुल वेळ नाही.
आणि श्रेय घेण्याचं आणि काहीतरी तालुक्यामध्ये लक्ष वेधायचं असं काही नाही. पण असं समजू नका की प्रश्न विचारणारे नाहीत बॉस. प्रश्न विचारणारे आम्ही आहोत. आम्ही शा- कारखान्याचा शेतकरी सभासद आहे आणि मी देखील कारखान्याचा, जितके संचालक म्हणतात की आम्ही आम्ही तसा मी पण त्या स- कारखान्याचा मी पण एक सभासद आहे. त्या कारखान्यावर माझा देखील एक शेतकरी म्हणून माझा हक्क आहे आणि तो त्याचा ज्या विचारायला गेलो तर तुम्ही एवढा आकांत तांडव करणार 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 हे मला काही अपेक्षित नव्हतं. आंदोलन याच्या पुढे होतील. आम्ही कोणाला जुमानत नाही आणि आम्ही कुठल्याही ताकदीसमोर आम्ही हे करत नाही. आमचं म्हणणं आहे की नेत्यांनी निश्चितच केलेलं आहे, त्याचं स्वागत आहे. आम्ही नेत्यांबद्दल काही आमचं काही म्हणणं नाही. म्हणणं एकच आहे की नेते असतील किंवा तुम्ही असतील की त्या प्रक्रियेला चालना द्या, गती द्या आणि सुरू झाला तर निश्चितच हा हेमंत पाटील आणि माझ्यासोबतचे शेतकरी आणि माझ्यासोबतचे जे काही कामगार असतील, तुमचा सगळ्यांचा अभिमानाचा प्रस्ताव देखील आम्ही मानणार आहोत. पण तुम्ही जे काही चार पाच वर्षापासून शेतकऱ्यांना जे काही पिवणूक होते आणि त्याचे उत्तर तुम्ही देत नाही, तुमच्या मर्जीप्रमाणे मनमर्जीप्रमाणे जे काही खेळ चालू आहे हे बंद करा आता. आणि तुमची तुम्ही जे काही आता काही बाईट दिली त्याच्यामधून तुमच्या संस्कारांची आणि तुम्ही काय शब्द वापरताय हे सगळ्यांना कळलंय. माझ्या शेतकरी बांधवांनो, हे बघा, हे फुटलेले दगडे आपल्याला म्हणतायत, यांची इतकी इतका माज आहे. म्हणून आपण दहा बारा टक्के आहोत का वीस टक्के आहोत का चाळीस टक्के आहोत ही जनता ठरवेल, तुम्ही ठरवणार, हे लक्षात घ्या बरं. कोण किती आहे ही जनता ठरवते. आणि तालुक्यातल्या सामान्य प्रश्नांना किंवा तालुक्यातले जे काही महत्वाचे प्रश्न आहे यांना जर वाचा फोडायचा गुन्हा असेल तर हो, तो गुन्हा मी करतोय आणि निश्चित करेल. आणि ज्या आम्ही शेतकरी म्हणून निश्चितच विचारू.